भगिनीनो, टिकली ही नीता गद्रे यांची katha सादर करत आहेत सुप्रसिद्ध आकाशवाणी कलाकार, नाट्य दिग्दर्शिका आणि लेखिका सौ chetana vaidya.
नमस्कार. मी जी katha या ठिकाणी वाचणार आहे त्या कथेच्या लेखिका आहेत नीता गद्रे. या कथेचं प्रकाशन 26 जानेवारी 2005 रोजी झालं. प्रथमावृत्ती तेव्हा निघाली, त्यामुळे कथेचे काही संदर्भ जुने आहेत, समजून घ्या. कथेचं शीर्षक आहे टिकली. आता त्याच घरात राहणं भाग होतं. गावात लॉजेस होती पण चांगली नव्हती. मी आणि अनुराधा जाऊन बघून आलो होतो. 4-5च होती आणि सगळी बोगस. बेसिनला गार गरम पाणी, ड्रायर, शॉवर, कमोड हे तर टॉयलेटमध्ये हवंच. फोन, TV हवा आणि चहा, ब्रेकफास्ट, ड्रिंक्सची रूम सर्व्हिस एवढं तरी मिनिमम हवंच. दिवसभर दगदग करायची, इंटरव्ह्यू घ्यायचे, रेकॉर्डिंग करायचं, फोटोग्राफ्स घ्यायचे, रात्री आर्टिकल तयार करायचं, अर्जंट काही असेल तर ते फॅक्स करायचं, काही वेळा व्हिडिओ शूटिंग करून कॅसेट कुरिअर करायची. पुन्हा दुसऱ्या दिवशी भटकंती. दिवसभर सपाटून काम, भूक, तहान, ऊन, पाऊस, थंडी सगळं सोसत काम. मग संध्याकाळी लॉजवर परतल्यावर आराम नको? लक्झुरीज नकोत का? मऊ स्वच्छ बेड, समोर TV, हलकासा पेग, तरंगल्याचा फील, लाईट सिगरेट आणि सौमित्रला फोन, हे सगळं मला लागतंच. I need, I deserve and of course I get it. Raheja माझा संपादक मला हे सगळं देतो बरं का. मी चांगलं लिहिते, कोणताही इव्हेंट चांगला कव्हर करते, चांगली इलस्ट्रेशन्स देते. मी सिन्सिअर आहे, मेहनती आहे, परफेक्शनिस्ट आहे, पक्की प्रोफेशनल आणि seasoned. I have completed 20 years of my career as a successful journalist. माझी आर्टिकल्स लोकांना आवडतात, त्यामुळे रहेजाचा पेपर खपतो ना. म्हणून रहेजा मला जिथं पाठवतो तिथला माझा स्टे लक्झुरियस कसा होईल ते तो पाहतो. माझा डेली अलाउन्स 1000 रुपये आहे. शिवाय माझी स्वतःची मीडिया विजन चांगली चालते. सौमित्रासाठी पैसा मिळवायचा आहे मला. मला तो मिळतोय, माझ्या गरजा भागून पुरण्या इतका मिळतोय. पण आज मात्र त्या घरात राहणं भाग होतं, जोशी भटजींच्या घरात. तिथेच जेवण, चहा, नाश्ता आणि अंघोळ सगळं. बाथरूमला मी मगाशी जाऊन आले, हॉरिबल होती ती. दार नव्हतंच, साडीचा पडदा.
इतका अंधार होता आतमध्ये की डोळे ताणून बघितल्यावर जेमतेम पाण्याची बादली दिसावी, पण साबण आणि तांब्या काही दिसू नये. गरम पाण्यासाठी चूल, तिच्यात अजूनही धग होती. चुलीचा सगळा आसपास काळा मिचकुट्ट झालेला. तिच्यावरच्या पाणी तापवायच्या पातेल्यावर काळ्या काजळीची फुटच्या फुटं चढलेली. चुलीच्या वरच्या छताला लोंबकळणारी जाडजूड काळी जळमट, एक हंडा आणि टोप पाण्यानं भरलेले. बाथरूममध्ये नळ नाही. मला व्हॉमिटिंग सेन्सेशन होतंय. एकदा वाटलं होतं आहे त्याच लॉजपैकी एकावर जावं का, पण तिथे ते तुंबलेले संडास, बाथरूम, विड्या ओढणारी ती माणसं, कुबट्ट दमट्ट गाद्या, रंग उडालेल्या भिंती आणि सगळीकडे भरून राहिलेला दुर्गंध आठवला मला. आणि शेवटी जोशी भटजींच्याकडे राहायचा आम्ही घेतला निर्णय. जोशी भटजी निदान मराठीत तरी बोलत होते, तेवढं तरी कम्युनिकेशन. मला आणि अनुराधाला तमिळ येत नव्हतं ना, इथं इंग्रजी हिंदी कुणाला समजतच नव्हतं, मग मराठी तर दूरच. जोशी भटजींनी आम्हाला माझघरात एक चटई टाकून दिली. माझघरातही अंधारच होता. आम्ही आपल्या अंदाजानं त्या चटईवर बसलो. मला इतकं खाली बसायची सवय नाही ना राहिली आहे. अशा वेळी पायांचं काय करायचं असा मला प्रश्नच पडतो. शिवाय जीन्स घालून नीट बसता येत नाही ना. अनुराधा सलवार कुर्त्यात होती. जोशी भटजी आमची विचारपूस करत होते. मळकट पांढरं धोतर, वरचा देह उघडा बंब, की बुवा आपण दोन बायकांशी बोलतोय तर बरं काहीतरी घालावं. तमीजच नाही. पोट सुटलेलं, गळ्यात मळकं जानवं, दात पिवळे हिरवे किडके, दाढी वाढलेली, अर्धवट पिकलेले केस, बोलताना त्यांनी मान हलवताच हलणारी शेंडी. असा माणूस टॉलरेट करायचा म्हणजे क्रूर शिक्षाच होती. अर्थात त्याला कोणी टॉलरेट करायचा प्रश्नच नव्हता. तो एकटाच होता. तो, ते भलं मोठं जुनाट घर आणि त्या घरातला तो डोळ्यांना त्रास देणारा अंधार. इच्च करून आपले दात दाखवत जोशी म्हणाले, आमच्या घरात भाविक मंडळी नेहमी उतरतात. इथं सगळ्या सोयी आहेत. मागं विहीर आहे, त्यामुळे पाण्याला तोटा नाही. न्हाणीघर तर आहेच, आंघोळीला गरम पाणी मिळेल, चूल आहे, संडास पण आहेच. त्याची कडी जरा लागत नाही तेवढं सांभाळून घ्या. संडासला जायच्या वाटेवर फरशांचे तुकडे टाकलेले आहेत, त्यावरून चालताना जरा जपून हो. म्हणजे माझ्याकडे खाटा नाहीत पण गाद्या आहेत. दोघींना गाद्या टाकून देतो. चहा नाश्ता मिळेल, जेवण मिळेल. आता नाश्त्याला काय करू सांगा? कांदा लसूण आम्ही खात नाही. पोहे शिरा काय हवं सांगा. पोहे, उपीट आणि शिरा आणि थालीपीठ म्हटलं की मला उबगच येतो. हे असलं गचाळ काहीतरी खाण्यापेक्षा उपाशी राहिलेलं काय वाईट. अनुराधानं परस्पर सांगून टाकलं, पोहे चालतील.
जोशी म्हणाले, ठीक आहे, पोहेच करतो, आधी खाऊन घ्या, म्हणजे स्नान आटोपून देवदर्शनात जाता येईल. बरं, तुम्ही अभिषेक वगैरे करणार ना? 500 रुपयापासून 25 रुपयांपर्यंत वेगवेगळ्या पूजा आहेत. तुम्ही जाणार कधी? उद्याच. ठीक, मग आज पूजा बांधलीत तर इथंच प्रसाद आणि अंगारा मिळेल, नाही तर भक्तमंडळींच्या पत्त्यावर प्रसाद आणि अंगारा पोस्टानं पोच करतो. उद्या तुम्ही जाणार म्हणजे 2 दिवसाच्या निवासाचे पैसे लागतील. दोघींचे मिळून 400 रुपये होतील. ते उद्या निघताना दिलेत तरी चालेल. लॉजपेक्षा 400 स्वस्त. तुम्ही मराठी म्हणून कन्सेशन दिले आहे. बरं, आपण अभिषेक कधी करणार? आम्हाला अभिषेक करायचा नाही. मग पूजा बांधायची नाही. काही दानधर्म? बघू, अजून ठरवलं नाही, सांगू तुम्हाला. मग नुसतं दर्शन घेणार का आता सकाळी? हां, गर्दी नसेल तर घेऊ. गर्दी असणारच, त्यातून दर्शन घ्यायचं. भगवंताच्या दारापाशी येऊन दर्शन न घेता कसं जाता? संध्याकाळी नाही तर रात्री गर्दी कमी असते ना, तेव्हा जाऊ. आम्हाला हरेश्वराची मूर्ती पाहायचीच आहे. फोटोग्राफ्स घेऊ. फोटो विकत देतो आम्ही, 10 रुपयांपासून 100 रुपयांपर्यंत आहेत. दाखवू काय प्रती? नको, तुमचे फोटोग्राफ्स आम्हाला चालणार नाहीत, आम्ही आमचे घेऊ. म्हणजे तुम्हाला फोटो काढायचा नाद दिसतो. इथल्या समुद्राचे काढलेत का नाही फोटो? भाविक मंडळी रोज समुद्र स्नान करतात. आम्हाला समुद्राचे फोटो नको आहेत, आम्ही मंदिराचे फोटो काढणार आहोत. कशाला ते? मंदिराची रचना, बांधणी, इथली शिल्पकला, कुठं शिलालेख असले, ताम्रपट असले तर त्याचे फोटो हवेत आम्हाला. कशाला ते? आम्ही अभ्यास करतोय मंदिरांचा. दक्षिणेतली मंदिरं हा आमचा अभ्यासाचा विषय आहे. हरेश्वराचं मंदिर खूप प्राचीन आहे म्हणून मुद्दाम आलो. हम्पी, होसपेट, पटक्कल सगळं बघून आलो इकडे. कुठून आलात? कसलं काम करता हो? मुंबईहून आलोय. आम्ही वर्तमानपत्रात काम करतो. इंग्लिश पेपर आहे आमचा. शिवाय आमची एक ॲड एजन्सीसुद्धा आहे, जाहिरात कंपनी. आम्ही ऑडिओ आणि व्हिज्युअल्स दोन्ही ॲड्स तयार करतो. आमची एक स्क्रिप्ट बँकही आहे, विजन फीचर्स नावाची. आम्ही पेपर्स, मॅगझिन्स आणि विकलीजना आर्टिकल्स पुरवतो. जोशी भटजींना निम्मच समजलं, निम्मं समजलंच नाही. नजरेत आदर, अविश्वास आणि आश्चर्य मात्र होतं. हां, म्हणजे रिपोर्टर आहात म्हणा की. हो चालेल, तसं म्हटलं तरी चालेल. म्हणजे तुम्ही अभिषेक पूजा करणार नाही? एक टेबल खुर्ची मिळेल का? रात्री लागेल, थोडं काम करायचं आहे. देईन. Thanks. तुम्हाला पोहे हवेत नाही का? आणतो. हां. जोशी भटजी आज स्वयंपाकघरात गेले.
मंदिर खूप मोठं होतं. चारही बाजूंनी ओसऱ्या, उंच छत, पक्का बांधलेला प्रदक्षिणा मार्ग, खूप जुनं बांधकाम, 500-600 वर्षापूर्वींचं वाटत होतं. नक्षीदार कमानी, लांबलचक सोपे, मंदिरावर बाहेरच्या भिंतींवर सुंदर नक्षीकाम, काळ्या कुळकुळीत घोटीव दगडातलं घडीव बांधकाम. आतही एक विहीर होती. विहिरीपाशी एक माणूस होता. बाहेरून समुद्रस्नान करून आलेल्या माणसांच्या चिकचिकत्या अंगावर तो बादली बादली पाणी ओतत होता. सर्वत्र चिकचिक, अभिषेकाच्या कुजलेल्या दुधाचा दुर्गंध, पंखांची झुरळं, फुलांचा चिखल, ठिकठिकाणी यज्ञकुंड, त्याभोवती पूजेला बसलेली जोडपी आणि कोंडाळं करून बसलेले भक्तगण. उंचवट्यावर मंदिर होतं. त्यांच्यासमोर दोरखंड बांधून स्त्री पुरुष असे विभाग केले होते. प्रचंड रांग. देवदर्शनासाठी उभं राहिलेलं असताना काही जणांना नक्कीच चक्कर येत असेल इतका धूर आणि कोंदट हवा. देवाच्या मूर्तीसमोर एक भटजी आलेल्या प्रत्येक माणसाचं डोकं धरायचा, देवापुढं आपटायचा आणि त्याला पुढं ढकलायचा. त्याच्या पुढच्या माणसाचं डोकं धरायचा. तोंडानं सारखं काहीतरी ओरडत होता तमिळमध्ये, पुढं सरका पुढं सरका असं म्हणतोय असं जोशींनी आम्हाला नंतर सांगितलं. होमातल्या तुपाच्या धुरानं लालबुंद झालेले डोळे घेऊन जोशी भटजी आले. म्हणाले, भगवंताचं दर्शन जवळून घ्यायचंय काय? 50 रुपये अधिक दिलेत तर जवळून दर्शन होता. मधल्या दाराने तुम्हाला घेऊन जातो, म्हणजे वेळ मोडायचा नाही. तुम्हाला अभ्यास करायचा आहे ना? नाही नको, thank you. आम्ही शिल्प बघणार आहोत. काय ती शिल्पे बघा, मूर्त्या बघा, टिपणे काढा, तोपर्यंत मी भोजनाचे बघतो. अरे बापरे, आता हे घरी जाऊन स्वयंपाक करणार म्हणजे बराच वेळ होता. आम्ही निवांत झालो. कुठं शिलालेख, माहिती देणारे बोर्ड्स दिसत आहेत का ते आम्ही बघायला लागलो. मंदिराचा इतिहास हिंदीतून सांगणारा कुणी भेटतोय का तेही बघायचं होतं. जोशी भटजींनी सकाळचे पोहे चांगले केले होते. जेवणही ते चांगलंच बनवतील असं मला वाटलं. जोशी भटजींना स्वच्छ धुवून, शर्ट पॅन्ट चढवून, शेफची कॅप त्यांच्या डोक्यावर चढवून, चटपटा मजेदार खाना बनानेवाला रामदेव किंवा एव्हरेस्ट मसाल्याच्या ॲडमध्ये त्यांना घ्यावं असा एक विचार माझ्या मनात आला. अनुराधाकडे बघत मी चलायची खूण केली आणि आम्ही कामाला लागलो. आम्हाला चांगलं उपयोगी मटेरियल मिळालं होतं आणि आता आम्ही उद्या परत जाऊ शकणार होतो. कन्याकुमारीला संध्याकाळपर्यंत पोहोचून गेलो असतो. परत येताना मदुराईचं देऊळ बघणार होतो. रहेजाशी मोबाईलवरून व्यवस्थित बोलणं झालं होतं. आम्ही दोघी समाधानात आणि खुशीत होतो. दुपारचं जेवण आम्ही 3:30 नंतर जेवलो. जोशी भटजींनी जेवण चांगलं बनवलं होतं. त्यांना मसाल्याच्या ॲडमध्ये वापरायची कल्पना मी अनुराधाला सांगितली, तिला ती पटली. तिनं तर मुंबईत दोघी मिळून जोशी भटजींना कुक म्हणून ठेवून घ्यायचं ही भन्नाट आयडियासुद्धा सांगितली. आम्ही जोशींची नक्कल करत हसत होतो. काम नीट झालं की आम्ही अशाच रिलॅक्स होतो.
आणि मस्तपैकी हसत राहतो. जेवणाची सुस्ती डोळ्यावर चढायला लागली. अंधाऱ्या माजघरात आता आम्ही दोघीच उरलो होतो. मला प्रश्न पडला की जोशी भटजी आमच्यावर घर टाकून कसे काय गेले? यांच्याकडे भाविक मंडळी उतरतात, मग त्यांचं करून हे देवळात पूजा अभिषेक करायला जातात कधी? मी अनुराधाला माझी शंका बोलूनही दाखवली. तिनं काय माहीत अशा अर्थी खांदे उडवले. आम्ही दोघींनी चटईवर थोडा वेळ झोपायचं ठरवलं. अनुराधा म्हणाली, आत जाऊन पाणी आणूया का गं, तहान लागली आहे. मी म्हटलं, अगं एकदम आत कसं जायचं? मग काय जोशी येईपर्यंत तहानलेलं राहायचं? चल जाऊया. खरं तर त्यांनी जाताना पाणी ठेवून जायला हवं होतं. आपण आत जाऊया, पाणी पिऊन घेऊया आणि येऊया. त्यांच्या इतर गोष्टीत आपण काही हात लावणार आहोत का? चल. बरं चल, मी म्हटलं. आम्ही दोघी आत गेलो. माजघरापेक्षाही जास्त अंधार होता इथे. तशाच पुढं गेलो तर तिथं भिंतीत ना उंच जागी एक लहान खिडकी दिसली. त्यातून प्रकाशाचा एक क्षीण असा झोत आत येत होता. त्या अंधारात आम्ही प्यायचं पाणी कुठं असेल हे डोळे ताणून शोधायला लागलो आणि आम्हाला त्या खिडकीच्या उजेडात एक बाई दिसली. अलवण नेसलेली, तांबड्या रंगाचं अलवण. एका बस्करावर बसली होती. भिंतीला डोकं टेकून ती झोपली होती. समोरच्या वाचायच्या स्टँडवर एक उघडलेली पोथी ठेवली होती. आमच्या चाहुलीनं ती जागी झाली. आम्हाला एकदमच आत आलेलं पाहून दचकली, गोंधळली, लगबगीनं उठली. तिच्या डोक्यावरचा पदर ढळला. केशवपन केलेलं तिचं तुळतुळीत डोकं लक्कन आमच्या नजरेत भरलं. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. ती थरथरत उभी राहिली. नजरेत उभ्या दुनियेत सामावणार नाही अशी शरम, विलक्षण सुंदर रूप, तक्क गोरा रंग. तिला काय बोलावं सुचेना आणि आम्हालाही. तिला पदराचं भान आलं आणि तिनं डोक्यावरून पदर घट्ट लपेटून घेतला. दोन्ही कानामागं टाकून त्याचं टोक तिनं कमरेला कोचून टाकलं. इथं आत कुणीच कधीच येत नाही ना, खूप वर्षात कुणी आलेलंच नाही, ती मान खाली घालून म्हणाली. सॉरी, आम्ही जातो बाहेर, आम्हाला माहिती नव्हतं. थांबा, काय काय हवं होतं? पाणी देते ना. तुम्ही इथं असाल अशी आम्हाला कल्पनाच नव्हती. फक्त जोशींना आत बाहेर करताना बघितलं होतं. ती फक्त हसली. तिनं पाणी दिलं, आम्ही प्यायलो. आम्ही बाहेर जाऊन बसतो. Thanks पाण्याबद्दल आणि सॉरी हां डिस्टर्ब केल्याबद्दल. तुम्ही पोथी वाचत होतात ना, आणि मी झोपले होते. हल्ली असंच होतं, पोथीचा कंटाळा येतो मला आणि मग झोपच येते. दमत असाल. वय झालं ना. किती आहे वय तुमचं? 45. घरातलं सगळं काम तुम्हीच करता? हो. आम्हाला वाटलं जोशी करतात. 4 दिवसात करतात. माझी अडचण असेल तर आमच्या घरात पाळावं लागतं ना. बापरे.
जरा पाठ मांडून देते, बसता का? खूप दिवसांनी मराठी बोलणारा माणूस दिसतोय हो, बसा ना. नाही, आम्हाला तामिळ येत नाही ना. म्हणजे तुम्हाला येतं का? अगदी कामापुरतं येतं. जोशी तुमचे कोण? दीर माझे. त्यांचं लग्न झालं नाही? झालंय. बायको जरा वेडसर आहे त्यांची. त्यांनी तिला माहेरीच पाठवून दिली आहे. तिथंच राहते, खूप वर्ष झाली. त्यांची मुलं बाळं? नाही, झाली नाहीत. बायकोजवळ नसलेल्या एकट्या पुरुष माणसाबरोबर ही विधवाबाई एकटी या घरात कशी राहत असेल? असंख्य प्रश्न माझ्या मनात उसळायला लागले. पण त्यातला एकही न विचारता मी फक्त एवढंच विचारलं, तुमचे यजमान कधी गेले? 25 वर्ष झाली. 25? हो, त्यावेळी मी फक्त 20 वर्षांची होते. मी मॅट्रिक झाले आणि लगेचच माझं लग्न झालं. 4 वर्ष आम्ही संसार केला हो, नंतर ते गेले. न राहून मी विचारलं, तुम्ही अशा का राहता? हल्लीच्या जगात कोणती विधवाबाई अशी राहते सांगा बरं? अहो, केस वाढवा, चांगली पातळ नेसा, बाहेर पडा, नोकरी करा, नाहीतर काहीतरी उद्योग करा, दुसरं लग्नही करा हवं तर. काय ही देहाची विटंबना करून घेतली आहेत? मला हे करावंच लागलं. आमचं घराणं पुजाऱ्यांचं आहे ना. माझे मामनजी दशग्रंथी ब्राह्मण आहेत. आमच्या घरात अग्निहोत्र आहे. रोजचा दोन्ही वेळचा स्वयंपाक सोवळ्यात असतो. घरात सगळे सणवार, व्रतवैकल्य, उपास तापास असतात. इथं घरात भाविक भक्त मंडळी येतात, त्यांचं करावं लागतं. केस ठेवलेली विधवा पुजाऱ्यांच्या घरात चालत नाही ना. पुजारीपणावर पोट चाललंय हो आमचं. आता ते सोडून दुसरं काय करायचं आम्ही? मला केशवपन करावंच लागलं, घरच्या लोकांचं पोट चालावं म्हणून. 25 वर्षांपूर्वी पहिल्यांदा केलं हो. तेव्हापासून दर महिन्याला करतेच आहे. आत्तापर्यंत शेकडो वेळा डोक्यावरचे केस भादरून घेतलेत मी. दर महिन्याला नाव्यासमोर बसते बघा. मुकाट्यानं डोक्यावरचा पदर काढते. इतक्यांदा केस काढले पण अजूनही सवयच होत नाही हो. अजूनही रडायलाच येतं मला. मला कशाचं सुख वाटायचं माहिती आहे? की या लोकांनी मला जिवंत राहू दिलंय. सती जायला लावलं असतं म्हणजे जिवंतपणे जळायचं म्हणजे भीती वाटते हो. राजस्थानला बायकांना सती घालवतात ना. महाराष्ट्र पुढारलेला आहे, इथं फक्त केशवपनच करतात. आपण सुखी आहोत त्यातल्या त्यात असं वाटायचं सुरुवातीला, पण आता कंटाळा आलाय हो. वाटतं जीवच द्यावा. मला बाहेरच्या खोलीतही यायची बंदी आहे. ही खोली हेच माझं जग, हाच माझा तुरुंग.
मला कुणीही मैत्रिणी नाही, माझ्याशी कुणीही गप्पा मारायला येत नाही. एका पोथीखेरीज मी दुसरं काहीही वाचत नाही. एकदा जीव द्यायला गेले होते, मागच्या विहिरीत उडी टाकली, पण भाऊजींनी वाचवलं मला. मला आयुष्याचा कंटाळा आलाय हो. ती रडायला लागली. मी पुढं झाले. ती माझ्या कुशीत शिरली आणि ढसाढसा रडायला लागली. तिच्या डोक्यावरचा पदर गळून पडला होता. तिचं तुळतुळीत डोकं माझ्या मांडीवर होतं. तिच्या डोळ्यातल्या पाण्यानं माझी जीन ओली होत होती. मी तिच्या डोक्यावरून पाठीवरून हात फिरवत होते. हळूहळू तिचे हुंदके थांबले. तिचं रडणं थांबलं. तिनं मान वर केली. माझ्यापासून जराशी दूर होत तिनं डोळे कोरडे केले. माझ्याकडे टक लावून पाहत अचानक एकेरीवर येत मला म्हणाली, तू मला ओळखलं नाहीस का? मी गोंधळात पडली आहे, मला नीट नाही आठवत आहे. मी तुला ओळखलंय. तू 25 वर्षापूर्वी मला भेटली आहेस. त्यावेळी मी महाराष्ट्रात होते, माझ्या सासरच्या गावी. सगळ्या महाराष्ट्रात त्यावेळी माझ्या केशवपणाची चर्चा झाली होती. तेव्हा तूही लहान होतीस, अजून शिकत होतीस, पत्रकारितेचा कोर्स करत होतीस. तुला माझ्यावर लिहायचं होतं, त्यासाठी एक वेगळा सनसनाटी विषय तुला हवा होता. म्हणून मग तू माझ्याकडं आलीस. माझ्या गावात, माझ्या घरात तुझ्याबरोबर आणखीही 4-5 पोरं पोरी होते. माझ्याकडे यायच्या आधी तू पेपरातल्या बातम्यांची कात्रणं गोळा केली होतीस, गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्यास. तू माझ्या घरात आलीस, माझ्या सासऱ्यांना म्हणालीस मला तुमच्या सुनेची मुलाखत घ्यायची. माझ्या कशासाठी? डेझर्टेशन म्हटलं असेल. हां, डेझर्टेशनसाठी. मी ही मुलाखत पेपरातही देणार आहे. लोकांना कळू दे तिचं दुःख. 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर असं होऊ शकतं? तुम्ही तुमच्या या कृत्यानं समाजाला आणि स्त्री जातीला 17व्या शतकात नेताय. या अन्यायाला वाचा फुटलीच पाहिजे. हा प्रश्न नुसता महाराष्ट्रात नव्हे तर देशपातळीवर गाजायला हवा. असेंब्लीमध्ये चर्चा व्हायला हवी. आम्ही तुम्हाला असं सोडणार नाही. पत्रकार आहोत आम्ही. सगळा देश हलवून सोडू. तुम्ही तुमच्या सुनेला केस वाढवू द्या, बाहेर वावरू द्या, तिलाही माणूस म्हणून जगू द्या, तिचा तो हक्क आहे. तुझं हे बोलणं मी आतल्या खोलीतून ऐकत होते. वाटलं बाहेर यावं आणि तुझा हात पकडून तुझ्याबरोबर घरातून बाहेर पडावं, नवं आयुष्य सुरू करावं. खूप मोठा आधार वाटला ग तुझा. अगदी धीर आला बघ मला. पण मी पुढं झाले नाही. परंपरेच्या बेड्या पायात होत्या ना. पाय जडशीळ झाले होते माझे. मन भेकड, भित्र. अजूनही भित्रच आहे बघ माझं मन. माझ्या सासऱ्यांनी मुलाखतीची परवानगी तर दिलीच नाही, पण घरच्या गड्याला बोलून तुम्हाला सगळ्यांना हाकलून दिलं. तुझी माझी फक्त नजरानजर झाली, भेट झालीच नाही. आठवलं का तुला?
आठवलं आठवलं. तुझा तो पेपर दिलाच असशील ना तू? हो, त्या वर्षीचं ते बेस्ट डेझर्टेशन ठरलं. हायेस्ट मार्क पडले होते मला. वा वा, अभिनंदन. माझा हात हातात घेऊन ती म्हणाली. नंतर माझी कधी आठवण झाली तुला? झाली का? नाही. अगं, तू माझा प्रश्न सोडवावास अशी माझी अपेक्षा नव्हती. माझी माझ्या त्या घरातून, त्या विटंबनेतून तू सुटका करशील अशी आशाही मला कधी वाटली नाही. तू मला नवं आयुष्य देशील, सुखाचे दिवस दाखवशील असंही मला वाटलं नाही. प्रत्येकजण आपापल्या व्यापात ग, आपापल्या जगण्यात गुंतलेला असतो ना. पण मी तुझ्या साधी लक्षातही राहू नये, तुला माझी एकदाही आठवणसुद्धा होऊ नये. फार वाईट वाटतंय बघ त्याचं. मला क्षमा कर, मी तुझ्यासाठी काहीही केलं नाही. आम्ही कुणीच तुझ्यासाठी काही केलं नाही. तुझ्या दुःखाची आम्ही फक्त एक बातमी केली. आजची बातमी उद्या शिळी होते, कुणी तिच्याकडे पाहतही नाही. तुझी बातमीही शिळी झाली आणि विस्मृतीत गेली. माझं एक काम करशील? हां, सांग ना. मला एक मुलगा आहे ग, तो महाराष्ट्रात आहे, माझ्या गावी, माझ्या सासऱ्यांच्या जवळ राहतो. माझ्या केशवपनाच्या विषयी तिथे खूपच चर्चा व्हायला लागली ग. म्हणून माझ्या सासऱ्यांनी मला माझ्या या दिराकडं इथं तमिळनाडूत हरहरेश्वरला मला पाठवून दिलं 25 वर्षांपूर्वीच. माझ्याबरोबर माझ्या मुलाला नाही ग पाठवलं. या 25 वर्षात माझ्या मुलाकडून चिठ्ठी नाही, पत्र नाही, तो एकदाही इथं आलेला सुद्धा नाही बघ. तो आता मोठा झाला असेल ना, त्याची खुशाली फक्त मला कळवशील? एखादा फोटो पाठवशील त्याचा? निरोप दे म्हणावा, आईला भेटायला जा रे, त्याला इकडं पाठवूनच दे ग. करेन मी हे काम. विसरणार नाहीस ना? नाही, या खेपेला नाही. आम्ही जायला निघालो. ती आतच होती. जोशी म्हणाले, तिथं करंडा आहे, दोघी कुंकू लावून घ्या. जोशींना मान द्यायचा म्हणून आम्ही करंड्याकडे गेलो. अनुराधा खूपच बारीक कुंकू लावते आणि मी खूप मोठं कुंकू लावते. मला आवडतं. माझ्या जीन्स, कुर्ता या ड्रेसवर ते मिसफिटिंग आहे, तरीही मी ते लावतेच. आम्ही करंड्यात बोटं घातली, कपाळावर टेकवली, जोशींचे पैसे दिले आणि आमच्या सॅक्स घेऊन आम्ही बाहेर पडलो. कपाळावरच्या आमच्या टिकल्यांवरचं ते कोरडं कुंकू बाहेरच्या वाऱ्यानं भुरभुरायला लागलं, डोळ्यात जायला लागलं, डोळे चुरचुरायला लागले. खरं तर आमच्या दोघींच्याही कुंकू लावण्याला कोणताही अर्थ नव्हता. अनुराधा तर जन्मानं ख्रिश्चन होती. तिने एका हिंदू माणसाशी लग्न केलं होतं, पण नुकताच त्यांचाही डिवोर्स झाला होता. आणि मी विधवाच आहे. माझा नवरा अपघातात गेला होता, अगदी ऑन the spot, चेंदा मेंदा झाला होता त्याच्या देहाचा. मी माझ्या मुलाला एकटीनं मोठं केलं. सौमित्र अमेरिकेत असतो तो. मी एकटीच राहते, विधवा.
पण माझ्या लक्षात राहत नाही की मी विधवा आहे. दिवसभरात असा एकही प्रसंग घडत नाही की ज्यामुळं वैधव्य माझ्या लक्षात यावं. ते लक्षात ठेवायचं काही कारणच पडत नाही ना. लक्षात राहण्यासारखं आहे काय त्यात? आणि पण आज ते उगीचच लक्षात आलं तिच्यामुळं. माझ्या आणि तिच्या विधवा असण्यात केवढं अंतर होतं. मी माझ्या कपाळावरच्या टिकलीवरची कुंकवाची पिंजर पूर्णपणे पुसून टाकली. टिकली साफसूफ केली. टिकली पुन्हा कपाळावर नीट चिटकवली. डोळे चुरचुरायचे थांबले. कुंकू झेपत नाही हेच खरं. टिकलीच बरी पडते.
सांगलीतील सुप्रसिद्ध कलाकार सौ chetana vaidya यांनी नीता गद्रे यांच्या टिकली या कथेचं केलेलं अभिवाचन आपण ऐकलं.